बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, खोतकरांची आमदार गोरंट्यालवर टीका. जालना वैद्यकीय महाविद्यालयाच्या श्रेयवादावरून आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यात चांगलीच जुगलबंदी रंगली. अर्जुनराव खोतकर यांनी दहा वर्ष मंत्री असताना घरासमोरून नाला देखील बांधला नसल्याची टीका आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली, तर माझ्यामुळेच वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालं असं म्हणत त्यांनी सरकारचे आभार मानले. मात्र त्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी वैद्यकीय महाविद्यालयासाठी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आम्ही प्रयत्न केले. आमदार कैलास गोरंट्याल यांचा दावा म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असंच काहीसं आहे असं म्हणत त्यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे. पाहूयात.
पाठपुरावा करण्यात आला होता आणि यावरून आता श्रेयाची श्रेयासाठी ओढाओढ सुरू आहे.
मला तुमचं हे कळतच नाही हो. सरकार आहे कोणाचं? हा निर्णय घेतला कोणी? विरोधी पक्षाचा माणूस हे निर्णय हा हा हे निर्णय घेऊ शकतो का? त्याला काय व्हायचे तिथं निर्णय घेण्याचा? तो आहे का तिथं कॅबिनेटमध्ये? तो आहे का सरकारमध्ये? हा निर्णय घेतला मोदी सरकारने आणि या निर्णयासाठी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनी कष्ट घेतले. आम्ही खाली राज्य पातळीवर कष्ट घेतले, आम्ही हा निर्णय घेतला. त्यांचा काय संबंध आला? हे अण्णा म्हणल्याप्रमाणे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशी गोष्ट आहे. आयत्या वेळावरचे नागोबा, त्यांना ती सवयच आहे. करायचं आम्ही आणि त्यांनी ते श्रेय घ्यायचं. त्यामुळं काय नाही, आम्ही हे काम शंभर टक्के माननीय मोदी सरकारचं, नड्डा साहेबांचं, हसन मुश्रीफ साहेबांचं, अजितदादा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये काम झालेलं आहे.
इकडे आपल्याकडे श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे.
हे बघा, मी तुम्हाला अधिकारीचे नावान सांगतोय, कोण कोण अधिकारी आम्हाला भेटले, कोण कोण मंत्री होते. अधिवेशनमध्ये मी पाठपुरावा केला, मी उपोषणा बसलो आणि त्यामुळे झालं. आता अधिक आता तुम्हाला माहीत नहीं आती खूबी किसी के किसी में बडा फरक होता है आदमी आदमी में. आता काय चिल्लर लोकांना काय वीस वर्षात काही केलं नाही. वीस वर्षात ते दहा वर्ष मंत्री होते, स्वतःच्या घरासमोरचं नाला करू शकत नाही. त्यांचं काय अपेक्षा ठेवणार आपण? आणि काही केलं तर मी केलं असं त्याच्यात काय फरक पडत नाही. जनताला माहिती आहे, हे सब कुछ जानती है.